आजचा दिवस सुरू होण्याआधीच ठरलेलं होतं की हे एक महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे, कारण हे कांदे जरी वरतून चांगले दिसत असले ना, पण आतमध्ये त्याच्यात 2-3 कांदे तरी खराब निघतातच. आणि सर्वात कठीण कामही मला तेच वाटतं बरं का, की हे कांदे म्हणजे क्लीन करायचं तर एकतर त्यांचा स्मेल खूप येतो. जर इनकेस त्याच्यात एखादा खराब निघाला तर मग ते अजूनच त्याला उचलून साईडला टाकायचं, ते जास्त डिफिकल्ट वाटतं. सो ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या कठीण आहेत कांद्यांसोबत, म्हणून मला ते काम जरा डिफिकल्ट वाटतं, पण ते काम आता करावंच लागणार आहे, आपल्याशिवाय दुसरं कोणी करणार नाही. म्हणून म्हटलं चला आज हे काम निपटून घेऊया. आणि पूर्ण कांदे वगैरे व्यवस्थित क्लीन झाले, तो जो टोप होता त्यालाही व्यवस्थित क्लीन करून ठेवला. आणि आत्ता मग म्हटलं चला बाल्कनी सेट करून घेऊया. म्हणजे जेव्हा मी कांदे क्लीन करत होती तेव्हाच मी बघितलेलं की प्लांटर जे आहेत ते इकडे तिकडे झालेत. आणि आदल्या दिवशी मी एकाच दिवशी 3 प्लांटर नवीन आणले आणि 3 प्लांट्स त्यामध्ये नवीन लावले. त्यामुळे मग मला व्यवस्थित जागा हवी होती अशी, आणि मी ते करून घेत होती. तर त्यामुळे मग मला म्हटलं चला आत्ता याला कामाला सुरुवात करूया आणि बाल्कनी ही व्यवस्थित सेट करून घेऊया. झालं असं, ही जी पाटी मी तिथे ठेवलेली होती आणि त्यावर सगळे छोटे प्लांटर ठेवलेले आहेत, पण मला ते तिथे नको आहे हे क्लिअर आहे. पण ती पाटी जी आहे ती थोडीशी मोकळी आहे, मोठी आहे. आणि ह्या साईडला जे आहे ना तर तो पाईप आहे तिथे सगळ्यावरती टेरेसचा जो पाईप आहे ना की तिथून पाणी खाली जातं आमच्या बाल्कनीतलं वगैरे, तर तो पाईप तिथे लावलेला आहे. आणि त्यामुळे मग ही पाटी जी आहे ती ह्या साईडला बसत नाही आहे, सो मला ती तिथेच ठेवावी लागते. मग मी तिचं जे थोडंसं असं तिला कट करण्याचाही प्रयत्न केला. आणि पाण्यामुळे जे हे प्लाऊडची पाटी आहे ती काही अशी लाकडाची नाही आहे, तर त्यामध्ये पूर्ण भुसा भरलेला असतो, तर ते पावसामुळे ना तो भुसा सगळा असा बाहेर निघत होता. मग त्याला व्यवस्थित मी कट करून घेतला, तिला व्यवस्थित क्लीन करून घेतले आणि परत ती पाटी व्यवस्थित क्लीन करून तिथे लावून दिली. आणि हे जे प्लांटर आहेत यांना पण आता ह्या साईडला शिफ्ट केलेत. नंतर मी तुम्हाला लुक दाखवते की कशा प्रकारे चेंज झाला आहे आणि बाल्कनीचा लुक कसा वाटतोय आता. आणि तुम्हीही मला तसं सांगणार की आत्ताचा लुक व्यवस्थित आहे की आधीचा चांगला वाटत होता म्हणून. आणि मग नंतर फ्लिपकार्टवरून थोडंसं सामान मागवलेलं होतं. आता ऑफकोर्स पावसामुळे ना भाजी मार्केटला जायला प्रचंड भीती वाटते, कारण एवढं म्हणजे तिथे भाजीपाला बघितला की ते खावंसंच नाही वाटत, असे ते पाण्याने वगैरे ते भाजीपाला खराब झालेला, प्लस मार्केटमध्ये चिखल असतो पूर्ण, तर जायलासुद्धा हे वाटतं की म्हणजे नकोच वाटतं तिथे जाण्यासाठी. म्हणून मग हे एक बेस्ट ऑप्शन वाटतं मला की याच्यावरून मागवून घ्यायचं. आणि कधी कधी 9 रुपयाला सगळ्या वस्तू भेटून जातात, तर त्याच्यामुळे मग ते अजूनच जरा इंटरेस्ट वाटतो वस्तू घेण्यासाठी. आणि मग मी बरंचसं सामान मागवून घेतलं यांना सांगून की मला ह्या ह्या रेसिपी बनवायच्या आहे, सो हे घेऊन या. अंडीही मी तिथूनच मागवून घेतली.
गाजर, वांगी वगैरे सगळं. आणि तिथेच मी मग ठरवलं की आज जेवणामध्ये ना वांगेच बनवूया, वांग्याचं भरीत बनवूया, जे खानदेश स्पेशल आहे आणि मेन म्हणजे जळगाव स्पेशल आहे. तर मग तेच ठरवलेलं आणि तेच बनलं होतं जेवणामध्ये. त्यानंतर बघा बाल्कनीचा लुक असा दिसत होता आणि थोडंसं आता चेंज थोडं फारही केलं ना तरी खूप छान वाटायला लागून जातं. तुमचंही असंच आहे का? इकडचं तिकडे थोडंसं शिफ्ट केलं की मग एकदम मन प्रसन्न होऊन जातं. आणि हात तर माझे खूप दुखायला लागलेले ती पाटी व्यवस्थित क्लीन करताना, कारण तिला अशी कापावी लागत होती आणि त्यामुळे मग हात जास्तच दुखत होता माझा. चला, सगळी कामं करत करत ना जे भूकही लागलेली होती आणि फक्त तेवढी दाखवली मी तुम्हाला कामं, पण त्याच्या मागेही मी खूप कामं केली. कपडे धुणं, भांडे, घर झाडायचं, घर पुसायचं, बरीच कामं असतात. मग सगळी कामं करून आता म्हटलं चला जेवण बनवून घेऊया. आणि जेवणात मी वांग्याचं भरीत बनवणार होती आणि वांगे बघा व्यवस्थित चेकआउट करून घेत होती की आतमध्ये किडलेले तर नाही, तरी ते साईडचं एक जे वांगं होतं ना ते थोडंसं खराब होतं, तर त्याला मी साईडने कट करून ते तेवढा भाग त्याचा फेकून दिला आणि मग दोन वांग्यांचं इथे मी भरीत बनवणार होती. एवढं आम्हाला इनफ होऊन जातं बरं का. तरी पण त्याच्यातून थोडंसं उरलेलंच होतं, फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं मी आणि मग ते आम्ही नेक्स्ट डे खाल्लं. आदल्या दिवशीचं भरीतपेक्षा ना नेक्स्ट डेचं भरीत जे असतं ना ते जास्त चविष्ट लागतं. त्याला जेव्हा दुसऱ्या दिवशी तव्यावर गरम करायचं ना तर ते खूप सुंदर लागतं. आणि यातलाच एक प्रकार म्हणजे पिठलं असतं, बेसनाचं जे पिठलं बनवलं जातं ना ते पण तसंच आहे. आदल्या दिवसापेक्षा दुसऱ्या दिवशी जास्त चविष्ट लागतं. आणि मग ह्या दोन गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही नेक्स्ट डेसाठी थोडं थोडं उरवूनच ठेवतो की जेणेकरून त्याची चव आपल्याला भेटली पाहिजे आणि आपण ते नेक्स्ट डे एन्जॉय केलं पाहिजे. आणि तसंच एक खिचडीही असते. खिचडी ही आदल्या दिवसापेक्षा जी नेक्स्ट डे फ्रीजमध्ये ठेवून जी गरम केलेली खिचडी असते ना ती अजून जास्त चविष्ट लागते. सो या 2-3 गोष्टी आहेत. ताज्यापेक्षा ना शिळ्या खूप छान लागतात आणि त्यांना गरम करून त्यांची चव आणखीनच वाढून जाते. चला, वांगेही इथं छान गरम होत होते, मस्त भाजून घेत होती म्हणजे. आणि इकडे पट्टापट मी चपात्या करून घेत होते, कारण आता सध्या ना खाली गार्डनमध्ये बसायला जाते, मध्ये बंद करून दिलेलं होतं कारण पाऊसही खूप येत होता. कृष्णाची ही नवीन स्कूल चालू झालेली, सो सगळं काही रुटीन व्यवस्थित लावायला वेळ लागत होता. त्याचा रात्रीचा होमवर्क घ्यायचा आणि मग सकाळी त्याला स्कूलला पाठवायचं, सो ते रुटीन अजून बसलेलं नव्हतं. सो एकदा सगळं रुटीन मी व्यवस्थित बसवून घेतलं आणि मग पुन्हा माझ्यासाठी एक वेळ काढला की चला फ्रेंड्समध्ये जाऊन बसायचं, तिथे जाऊन थोडासा टाईम स्पेंड करायचा, त्यांच्याशी थोडंसं बोललं की आपल्या दिवसभराचा जो थकवा आहे तोही निघून जातो. सो त्यामुळे मग आता थोडंसं बाहेरही जायचं असतं म्हणून पटकन जेवण बनवून घेते, सगळं आवरून घेते आणि मग माझ्या मैत्रिणींमध्येही जाऊन बसते. तर इथे बघा अशा प्रकारे वांगे भाजत होते तोपर्यंत माझ्या चपात्याही डन होऊन गेल्या होत्या. आता वांगे वगैरे मी व्यवस्थित क्लीन करून घेईल. आणि कृष्णा मस्त त्याच्या फ्रेंडमध्ये खेळत होता. संध्याकाळचा वेळ त्याचा पण त्याच्या फ्रेंड्ससोबत खेळण्याचा असतो. मी आता सध्या बाहेर जाऊ देत नाही आहे, मी जेवढं जाते तेवढं त्याला घेऊन जाते सोबत, कारण बाहेर पाऊस चालू असतो आणि मुलं कधीतरी ना ऐकत नाही, त्यांचे त्यांचे एकटे असले की मग भिजून येतात काही. मग त्याच्या स्कूलही चालू आहे, सो एवढं काही होण्यापेक्षा म्हटलं आपल्यासोबतच घेऊन जायचं. मग घरीच त्याचे फ्रेंड येऊन जातात आणि ते सगळेजण मिळून घरातच खेळतात.
आता इथे मी पटकन भरीत बनवून घेत होती. कांदा, लसूण, त्यानंतर मिरची ठेचून घेतलेली होती आणि टोमॅटो, शेंगदाणे आणि धनेपूड जी असते ती आणि हळद एवढं सगळं तेलामध्ये फ्राय करून घेतलं. त्यानंतर मग वांग्याचं भरीत ॲड केलं, कोथिंबीर, मीठ हे टाकून सर्व मस्त चविष्ट भरीत तयार झालं. चला आता आम्ही जेवण करून घेतो, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you so much for watching. Bye bye friend.